हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर व्हिडिओची आज संध्याकाळी सुरुवात करते. तर खूप असं ठरवलं होतं की खूप काहीतरी नवीन कंटेंट घ्यायचा, वेगळी सुरुवात करायची व्हिडिओला, पण मी ठरवते एक आणि होतं माझ्यासोबत नेहमी वेगळं, जे की असं कालसुद्धा माझ्यासोबत घडलं. मी मस्तपैकी काल व्हिडिओ पोस्ट केला आणि त्याच्यानंतर पण माझा दिवस खूप चांगला गेला. आम्ही हे आल्यावरती आम्ही दोघं पण बाहेर गेलो. मग नंतर 7:30-8 वाजता आल्यावरती मी भात वगैरे केला, पाणी भरलं आणि घर वगैरे आवरलं. परत फालुदासुद्धा मी केला तिथून आल्यावरती आणि नीट हसत खेळत झोपलो. आणि झोपल्यानंतर असं झालं, कधी माझ्या बिछाण्यामध्ये विंचू आला नाही हे मला कळलंच नाही, अक्षरशः कळलंच नाही. आणि तो येऊन म्हणजे मला अक्षरशः बोलतात ना, चावलाच. आता तुम्हाला या हाताच्या पंजावरून कळतच असेल तो कुठल्या बोटाला चावला असेल ते. माझ्या मिडल फिंगरला तो चावला आहे. इथे हा बोट अजून पण सुजलेला आहे, मला दिसतोय का? हे बघा, या बोटात आणि ह्या बोटात खूप फरक आहे. अक्षरशः मला तो काल एवढा चावला आहे ना की मला खूप त्रास होत होता आणि खूपच त्रास झाला. आम्ही रात्री 1:30-2 वाजता हॉस्पिटलला गेलो आणि 3:30 वाजता आम्ही घरी आलो हॉस्पिटलमधून. आणि कधी आणि कसा चावला मलाच नाही माहीत, कारण मला एवढं आठवतं आहे, मला 1 वाजता एक जाग आली होती. पप्पांचा मी एक फोन बघितला आणि नंतर तो फोन मी बघून पुन्हा झोपी गेली. आणि अर्ध्या तासाने ना ह्या माझ्या मधल्या बोटालाच पकडून ठेवलं आणि मला एवढं आठवतं मी ह्या अंगठ्याने त्याला असं उडवलं म्हणून स्किप केला. मग मी ह्यांना उठवलं, अहो म्हटलं बघा मला काहीतरी चावलं आहे. नाही मला बोलले काही नाही, कॉक्रोच असतील म्हणून, कारण ह्यांनी आत बघितलेले किचनमध्ये 2 मोठे कॉक्रोच, ते बोलले तेच असतील म्हणून. तर मला ना म्हणजे जाणवलं की नाही कॉक्रोच चावणार वगैरे नाही. तर म्हणून मी बघितलं टॉर्च लावून सगळीकडे आणि ही सुद्धा बाहेरची लाईट बंद होती, आतली एकच चालू होती किचनचा बल्ब. तर आणि बघितलं तर नव्हतं काही. किचनची लाईट लावून बघितली तर किचनची लाईट चालूच होती, सॉरी, आणि इथे बाहेरचीही बंद होती. आणि मी टॉर्च लावून बघितली तेव्हा मला दिसलं की माझ्या उशीवर आहे म्हणून, म्हणजे मला चावून माझ्या उशीवरती होता. माझं नशीब चांगलं आणि माझे स्वामी मागे आहेत म्हणून मी वाचली म्हणायची, की मला नशीब मी झोपली नाही, त्याच उशीवरती बसून मी फालुदा खात होती रात्री आणि झोपली नाही बरं, कारण माझ्या डोक्यावर सुद्धा त्याने चाव घेतला असता. मी माझंच खूप नशीब समजते की मी थोड्यासाठी वाचली, कारण हाताने माझा जीव काढलाच होता, त्याचा तर काही विषयच नाही. दिसतोय तुम्हाला हा किती बोट सुजलाय हा आणि हां, तर त्याचा काही विषयच नाही आहे. तर असं काहीसं माझ्या बाबतीत घडलेलं आहे. आणि आता मग त्यानंतर मग ह्यांनी त्याला मारलं, त्याला मारलंसुद्धा. आणि जे काल आम्ही आंब्याची बॉक्स आणला होता ना पेटी, तर ते पण आम्ही बघितलं की बाबा ते रोडला विकत होते की त्यांच्या त्या पेंड्यामधून आलं आहे का वगैरे घरामध्ये. तर आम्हीसुद्धा ते क्लीन केलं पूर्ण, आंबे काढून घेतले आणि बॉक्स बाहेर ठेवून दिला की नको म्हणून रिक्स रात्री पूर्ण. आणि ताबडतोब आम्ही हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती मला 5 इंजेक्शन घ्यावे लागले, 5 सुया म्हणजे अशा टोचल्या गेल्यात. एक तर इथे हाताला, दुसरे या राईट साईडला कमरेवर, आणि ह्याच बोटाला तुम्हाला दाखवते मी, विष चढू नये म्हणून आहे ना इथे एक या साईडला आणि एक या साईडला अशा 3 सुया मला टोचलेल्या आहेत. इतका त्रास झाला, इतका त्रास झाला असेल ना मला खूपच. काल ते सुद्धा जनरल शिफ्टवरून आले होते. त्याच्यानंतर परत आम्ही बाहेर गेलो होतो. मग पुन्हा आणि त्यांना ती ड्रायव्हिंग झाली 2-2.5 तासाची. पुन्हा तिथून येऊन मग झोपायचं म्हटलं, परत 2 तासांची झोप पण नीट झाली नसेल. त्याच्यामध्ये पण ते वॉशरूमला उठ, असं उठ, तसं उठ, आणि त्यात हे मग नंतर होऊन बसलं. मग त्याच्यामुळे ते अर्धा वेळ हॉस्पिटलला, आणि तिथून आल्यावर सुद्धा ते जागेच होते. म्हणजे माझ्यासोबत बोलत होते, तुला बरं वाटतंय ना, असं तसं, आता काळजी करू नकोस, होईल म्हणून, आता नाही कोण येणार. आणि मी माझ्या देवाचे खूप आभार मानीन की हे माझ्यावरच आलं, म्हणजे त्याने मला माझाच चावा घेतला, हे बरं झालं. कारण ह्यांना जर का त्यांनी काही केलं असतं ना तर मला खूप त्रास झाला असता. कारण कसं आहे, मला गाडी चालवता येत नाही, अर्ध्या रात्री कुठं ना पळणार घेऊन. आणि कसं ते किती झालं तरी ती पुरुषाची जात पडते. आपल्या ताकदीत आणि त्यांच्या ताकदीत खूप फरक असतो. आता कसं आहे, गरमी आहे, त्यामुळे हे अशा गोष्टी ना बाहेर येतात. तर तुम्ही जर का तुमच्या एरियात पण असतील अशा काही गोष्टी तर प्लीज लक्ष द्या आणि सावकाश करा कामं आणि बघा वगैरे आणि लवकरात लवकर उपचार करा. तर जास्त काही मी व्हिडिओ मोठा करणार नाही आहे. तर असं काहीसं माझ्या बाबतीत काल झालं होतं, खूप भयंकर. आणि रात्री मी कॅमेरा आणि ती शूटिंग करण्याच्या पण मी मनस्थितीत अजिबात नव्हती, कारण इतका माझा हात दुखत होता आणि त्यात 1:30 वाजता आम्ही बाहेर पडलेलो, त्यात ती थंडी, खूप विचित्र होतं. मला असं वाटतं माझ्यासोबत हे काल पहिल्यांदाच घडलं असेल इथं आल्यावरती 1.5 वर्षामध्ये. तर आणि आता तर मला एवढी भीती बसली आहे ना, मगाशीसुद्धा मी बेड साफ करायला गेली, मागे पाल होती, तिला बघूनसुद्धा मी भिली. कारण आता धास्ती बसली आहे ती माझ्या मनामध्ये. हां, मी ह्याच्या आधी बाहेर असताना ह्यांनी एकदा दोनदा विंचू मारून मला फोटो पाठवलेला, पण तिथून आल्यावरती मला भीती नसायची, कारण मी ती गोष्ट बघितलीच नाही ना माझ्या डोळ्यांनी म्हणून. तर आणि काल माझ्यासोबत त्या गोष्टीनेच तसं केलं आहे ना, मग ती खूप भीती बसली आहे. तर असो, मी हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जसा माझ्या कालच्या व्हिडिओला तुम्ही छान रिस्पॉन्स दिला तसं याही द्याल अशी माझी बोलतात ना मला वाटतं. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.